माजी आमदार संजय बाबा घाटगे यांनी मोठ्या धाडसानं Shri Annapurna Sugar and Jaggery Works हा कारखाना सुरू केलाय. केंद्र आणि राज्य शासनाच्या बदलत्या धोरणांचा या कारखान्याला फायदा होईल. कारखान्याच्या उपपदार्थ निर्मिती प्रकल्पासाठी जिल्हा बँकेच्या माध्यमातून अर्थसहाय्य करू. कारखान्याचा हा गळीत हंगाम चांगला चालल्यास कारखाना पन्नास टक्के कर्जमुक्त होईल, असा विश्वास पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. कारखान्याचा गळीत हंगाम शुभारंभ आणि शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. केनवडे इथं कारखाना कार्यस्थळावर हा कार्यक्रम संपन्न झाला.
Shri Annapurna Sugar and Jaggery Works या कारखान्याच्या पाचव्या गळीत हंगामाचा शुभारंभ पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते झाला. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष आणि जिल्हा बँकेचे संचालक संजयबाबा घाटगे, गोकुळचे संचालक अमरीश सिंह घाटगे प्रमुख उपस्थित होते. यावेळी शेतकरी मेळावा घेण्यात आला. संजयबाबा घाटगे यांनी मोठ्या धाडसानं कारखान्याची उभारणी केली आहे. कारखान्यात तयार होणाऱ्या गुळाबाबत त्यांनी दोन मोठ्या देवस्थानबरोबर करार केलेत. हा हंगाम चांगल्या पद्धतीनं चालल्यास कारखाना पन्नास टक्के कर्जमुक्त होण्यास मदत होईल, असं पालकमंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. केंद्र शासनानं दोन साखर कारखान्यातील पंधरा किलोमीटरची अट शिथिल केल्यास हा कारखाना दररोज अडीच हजार मेट्रिक टन ऊसाचा गाळप करेल. केंद्र शासन अशा कारखान्यांना इथेनॉल निर्मितीचा परवाना देण्याची शक्यता आहे. कारखाना विस्तारीकरणाकरिता जिल्हा बँकेच्या माध्यमातून अर्थसहाय्य करू. विधानसभा निवडणुकीनंतर साखर आणि गुळाच्या दरात वाढ होण्याची शक्यता आहे. याचा कारखान्याला निश्चित फायदा होईल. एका ऐतिहासिक वळणावर संजयबाबा घाटगे यांनी आपल्याला राजकीय पाठिंबा दिलाय, त्यामुळे आपल्याला हत्तीचं बळ प्राप्त झालंय. घाटगे यांनी ज्या विश्वासानं आपल्याला पाठिंबा दिलाय त्याप्रमाणे त्यांच्या कार्यकर्त्यांना आपण तळहाताच्या फोडाप्रमाणे जपू, अशी ग्वाही मंत्री मुश्रीफ यांनी दिली. तर कार्यकर्त्यांचं योगदान आणि त्यांच्या जीवावर आपण सत्ता केंद्र उभी केली आहेत. सत्तेच्या माध्यमातूनच लोककल्याण होतंय. घराण्याची ताकद वाढवण्यासाठी नव्हे तर गावागावातील कार्यकर्त्यांच्या प्रगती आणि स्वास्थ्यासाठी मंत्री हसन मुश्रीफ यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतल्याचं संजय बाबा घाटगे यांनी सांगितलं. यावेळी अमरीश सिंह घाटगे, धनराज घाटगे, एकनाथ नार्वेकर, अनिल पाटील, राहुल देसाई यांनी मनोगत व्यक्त केली. जिल्हा बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते संजय बाबा घाटगे यांचा सत्कार झाला. कार्यक्रमाला अरुणराव इंगवले, दत्ताजीराव घाटगे, विकास पाटील, प्रकाश पाटील, अरुंधती घाटगे, सुयेशा घाटगे, नाना कांबळे यांच्यासह कारखान्याचे संचालक, सभासद, उत्पादक, शेतकरी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान राजेंद्र भराडे आणि त्यांच्या पत्नीच्या हस्ते कारखान्यात पूजा करण्यात आली.